च्या निमित्तानं आम्ही एकत्र बसून चर्चा करत असतो, परंतु आजच्या बैठकीला मी मागे ठरवलं होतं की दर महिन्याला एकदा सगळ्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना पण बोलवायचं. तशा प्रकारची मीटिंग आज घेतलेली होती आणि त्याच्यातनं साधारण पुढं आपण कसं काम करायचं, वेगवेगळ्या प्रकारे आता पूर्वीच्या काळातला प्रचार आणि पूर्वीच्या काळातली संघटना चालवणं आणि आता अलीकडच्या काळामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करून त्यामध्ये कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न किंवा कार्यकर्त्यांना पण वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही कळवण्याच्याकरता सोशल मीडियाचा वापर, अशा काही गोष्टी आता सगळेच करायला लागले. त्याच्यामध्ये आम्ही देखील तशा पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. ते सगळं समजून सांगण्याचं काम आम्ही आजच्या बैठकीच्या निमित्तानं केलं आहे. 32,000 कोटी रुपये आपल्या पूरग्रस्त लोकांना जे काही आपण मदत केलेली आहे ती वेळेमध्ये पोहोचवण्याच्या करता सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये लक्ष द्यावं, हे आव्हान आम्ही सगळ्या आमदारांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधी आणि आपले जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्षांना सगळ्यांना केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सुरुवातीला प्रास्ताविक तटकरे साहेबांनी केलं, त्याच्यानंतर भुजबळ साहेबांचा उद्या वाढदिवस असल्यामुळं त्यांना थोडंसं लवकर जायचं होतं, मग त्यांनी मार्गदर्शन करून ते गेले. त्याच्यानंतर आम्ही काय करतो त्याचं प्रेझेंटेशन करू पाहतोय, त्याचं प्रेझेंटेशन झालं. त्याच्याबद्दल प्रश्न उत्तरं जर कुणाला काही शंका कुशंका प्रश्न असतात त्या प्रश्नाची उत्तरं देणं, तो कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. अशा प्रकारची आज आमची 4 ते 7, 7:30 पर्यंत मीटिंग झाली.
तर आज मेळाव्याला संग्राम जगताप आलेले होते. खरं तर तुम्ही असं म्हणला होता की तुम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहात आणि अशा पद्धतीची विधानं खपवून घेतली जाणार नाही, मात्र पक्षाकडून कारवाई होणार नाही.
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार. का नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, <clears throat> तो संविधानाने दिलेला आहे. परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना त्या मागणीमुळे दुसरा समाज पण नाराज होणार नाही ही पण खबरदारी घेतली पाहिजे. अर्थात सगळे घेतात असं नाही, कारण प्रत्येकाला आपल्या समाजाला हे मिळावं अशा प्रकारची मागणी करणं हे त्यांचं प्रथम कर्तव्य समजतात आणि तशा पद्धतीनं चाललेलं आहे. मग कोण म्हणतं की आम्हाला STमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला SCमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला OBCमध्ये घाला, कोण म्हणतं की त्यांना वेगळं काय द्यायचं ते द्या, परंतु आमच्यामध्ये घालू नका. असे सगळे प्रकार हे सुरू झालेले आहेत आणि हे महाराष्ट्राला न परवडणारे आहेत. आम्ही ज्यावेळेस सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सांगतो, त्यावेळेस ह्या कुठल्याही गोष्टी ह्याच्यामध्ये बसत नाही. अर्थात कुठल्या घटकावर, कुठल्या समाजावर अन्याय होऊ नये हे बरोबर आहे, परंतु हे ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस दुसरा पण कोणी दुखावला जाणार नाही ह्याबद्दलची पण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
संग्राम जगताप यांना पक्षाच्या या भूमिकेचा विसर पडलाय का? ते अशी विधानं करतायत.
नाही नाही, मी त्यांना सांगायचं ते सांगितलं ना. आता ते त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्याबद्दलचं लेखी त्याला मागितलेलं आहे, त्याचं उत्तर तो देईल ना, ते उत्तर काय येतंय ते बघू ना.
हिंदुत्ववादी संघटना आणि मिलिंद एकबोटे यांचं असं म्हणणं आहे की हिंदूंच्या मतांवरती हे सरकार आलेलं आहे, त्यामुळे अजित पवारांनी वेगळं राजकारण करू नये, उलट संग्राम जगताप यांना मंत्रिपद द्यावं असं म्हटलंय.
हे हो का, बाकीच्यांनी माझ्या पक्षामध्ये मी काय करावं ते शिकवायची गरज नाही. ते मी, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही तिघं बसून त्याबद्दलचं ठरवू.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे, दादा,
समजलं?
दादा, असं म्हटलं जातं राज्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे, दिवाळीपूर्वी सगळ्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा सरकारचा प्रयत्न होता, तर सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत सरकारची मदत पोहोचलेली आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई.
आज कॅबिनेटमध्ये तीच चर्चा झाली. ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे प्रस्ताव मदत पुनर्वसनकडे आलेले आहेत, चीफ सेक्रेटरींना रोज सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी आपण VCद्वारे संपर्क साधायला सांगितला आहे आणि त्यामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रस्ताव आले त्यांच्या त्यांच्या DBT ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. पैशाची तजवीज करून ठेवलेली आहे. OP गुप्तांना पण त्याबद्दल सांगितलं. काल जे काही चर्चा झाली त्याच्याबद्दल आज मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ST कर्मचाऱ्यांना पण जो काही दिवाळीच्या संदर्भातलं बोनस द्यायचा होता किंवा बक्षीस द्यायचं होतं ते पण मला वाटतं प्रत्येकी 6,000 रुपये देण्याच्या बद्दलचे ते पण निधी ताबडतोब सोडायच्या सूचना दिलेल्या आहेत.
अनेक.